राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची युती त्या ठिकाणी झाली आणि पूर्णपणाने व्यूहरचना त्या संदर्भात केलेली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आज सोळा, भारतीय जनता पक्षाकडे पंधरा, एकतीस स्पष्टपणाचं बहुमत आहे. कर्जत तालुक्यामध्ये उबाठा सेनेवरती केलेली युती, त्याच्यामुळे तीन जागांच्या वरती त्या ठिकाणी मिळालेले यश, सुधाकर घारे आणि तिथले नितीन सावंत यांनी जे प्रयत्नपूर्वक कर्जत तालुक्यामध्ये व्हाईट वॉश केलेला आहे, त्यामुळे आज संख्याबळ अधिक आहे. आम्ही एकत्रित आहोत, गटनोंदणीसुद्धा केलेली आहे. वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातली चर्चा होईल आणि मग त्या संदर्भातला बघूया काय होतंय ते.
आता त्याने त्यांचं मत मांडलंय, पण शेवटी महायुती धर्म सगळेजण पाळला पाहिजे किंवा सरकारमध्ये आपण एकत्र आहोत, केंद्र असेल राज्य असेल. आणि तटकरे साहेब तर केंद्रामध्ये आज त्या ठिकाणी खासदार आहेत, त्यांची मुलगी या ठिकाणी मंत्री आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं जरी भावनेच्या भरात किंवा लोकांमध्ये ते बोलले असले तरी शेवटी वरिष्ठ लेवलला या संदर्भातली योग्य निर्णय होऊन मला असं वाटतं त्यांचं मतपरिवर्तन नक्की होईल.
राष्ट्रवादी.